ना आपण कॉमन नॉलेज आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषीप्रधान टीव्हीमध्ये. आज आपण आलेलो आहोत विधान भवन नागपूर येथे. आपल्यासोबत वरुड मोर्शी मतदारसंघातील काही पत्रकार मंडळी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत एकंदरीत मोर्शी वरुड विधानसभा क्षेत्राचा आढावा. स्वागत आहे स्वप्नीलजी तुमचं कृषीप्रधान टीव्हीमध्ये.
धन्यवाद.
मला तुम्ही सांगा, एकंदरीत तुम्ही ग्राउंड लेवलवर काम करता, मोर्शी वरुड मतदारसंघात पत्रकारिता करता गेल्या कित्येक वर्षापासून. कसं एक वातावरण आहे, काय यंदाचं चित्र राहणार आहे येत्या विधानसभा निवडणुकीत किंवा येत्या लोकसभा निवडणुकीत? कशी एक सध्याच्या विद्यमान खासदार झाले, विद्यमान आमदार झाले, यांची एकंदरीत काय कसं काय आहे?
मोर्शी मतदारसंघामध्ये जर आपण खासदारकीचा विचार जर पाहिला तर खासदारकीमध्ये रामदासजी तडस यांच्या कामावर समाधानी आहे लोक. एकंदरीत त्यांच्या एकूण कामावर किंवा संपर्कावर एक खासदार जो आहे त्यांनी जो सातत्यानं संपर्क ठेवायला पाहिजे तेवढा संपर्क त्यांनी जनसामान्यामध्ये ठेवलेला आहे, त्यामुळे त्यांची लोकप्रियता सध्या तरी चांगली आहे. परंतु आता तिकीटचं काय होते, कसं होते त्याच्यावर सगळं अवलंबून राहील. आणि विधानसभेचं जर पाहिलं तर विधानसभेमध्ये मोर्शी मतदारसंघानं सदैव नवीन उमेदवाराला संधी दिलेली आहे. ह्यावेळेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमदार देवेंद्र भुयार हे तेथे आमदार होते, परंतु पदार्पणामध्ये आपण जर म्हटलं की एखाद्या मॅचमध्ये एखाद्या नवीन प्लेयरनं सेंचुरी मारावी असा मतदारसंघाचा विकास मोर्शी मतदारसंघात झालेला आहे. म्हणजे अनगिनत असा मतदारसंघामध्ये उपजिल्हा रुग्णालय असेल, स्त्री रुग्णालय जे महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम मोर्शी मतदारसंघामध्ये तालुका लेवलवर झालं, त्यानंतर जे उपजिल्हा रुग्णालयाला विशेष बाब म्हणून 50 बेड अजून वाढवून मिळालेला आहे, 65 कोटीची पाणी पुरवठा असेल, 500 किलोमीटरचे पांधन रस्ते असतील, शेंदुरजना घाट, वरुड तसेच मोर्शी येथील रस्त्यांकरता असेल, तर एकंदरीत मतदारसंघामध्ये विकास हा चांगला झालेला आहे असं विरोधक सुद्धा बोलतात.
विद्यमान आमदारांनी एक भरपूर असा निधी खेचून आणलेला आहे अशी एक चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ना भूतो ना भविष्यती म्हणजे एक अपक्ष आमदार किंवा अपक्ष आमदाराने आतापर्यंत एवढा निधी आणण्याची ही प्रथमतः वेळ असावी असं मला वाटते. बऱ्याच प्रमाणात एक स्टँडिंग पक्षाच्या आमदारासारखा निधी त्यांनी मतदारसंघामध्ये खेचून आणलेला आहे.
तुम्ही ग्राउंड लेवलवर काम करता, आता तुम्ही आताच लगेच म्हटलं की नवीन चेहऱ्याला संधी देते वरुड मोर्शीचे मतदार लोक, तर काय वाटते विद्यमान आमदारांना पुन्हा एक संधी मिळेल?
आता विद्यमान आमदारांना पुनश्च संधी मिळेल नाही मिळेल हे त्यावेळेच्या गणितावर अवलंबून आहे. म्हणजे स्पर्धक समोर कोण आहे आणि आता ही जी काही महाराष्ट्रामध्ये सगळी खिचडी झालेली आहे, म्हणजे एकनाथ शिंदेचा गट वेगळा, उद्धव ठाकरेंचा गट वेगळा, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये पडलेले अजित पवार गट वेगळे किंवा शरद पवार यांचा गट वेगळा, या सर्व समन्वयामध्ये आमदार साहेबांना कोणाची तिकीट मिळते, समोर स्पर्धक कसा आहे. परंतु मोर्शी मतदारसंघाचा विचार पाहता स्पर्धक सुद्धा तगडे आहेत, चांगले आहेत, त्याच्यामुळे एक विकास जर आपण भाग सोडला तर विकासाप्रमाणे आपल्याला सर्व समावेशक लोकांना खेचून आणण्यासाठी लढाई ही आपल्याला चांगली तोलामोलाचीच होईल यात शंका नाही.
खासदार रामदासजी तडस यांना यावेळेला संधी नाही नाकारली जाणार किंवा नवीन चेहरा देणार असं बीजेपीकडून म्हटलं जातं किंवा अशा चर्चाही आहे, याबद्दल काय?
अशी कसली तरी शंका तर नाही आहे. आता मध्यंतरी बावनकुळे साहेबांचा विषय आला, परंतु बावनकुळे साहेबही काही खासदारकी लढणार नाही आहे किंवा तसं असं व्हॅल्युएबल नाव म्हणजे बावनकुळे साहेब सोडता भारतीय जनता पार्टीमध्ये रामदासजी तडस यांच्या व्यतिरिक्त वाटत नाही. त्यामुळे रामदासजी तडस यांची मला तरी वाटते बुवा की तिकीट कटणार नाही, त्यांना ती मिळेल आणि एकंदरीत एक खासदार म्हणून कामावर समाधानी आहे जनता.
धन्यवाद स्वप्नीलजी, तुम्ही आमच्यासोबत बोलल्याबद्दल. तर हे होते वरुड मोर्शीचे पत्रकार, SDA news महाराष्ट्राचे मुख्य संपादक स्वप्नील आजनकर. व्हिडिओ जर्नालिस्ट श्रीकांत मुळेसह धीरज मानमुळे, Krushi Pradhan TV, Nagpur.